आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी एल सदैव दक्ष टुडे महाराष्ट्र बांदा ते चांदा बातमी निपक्ष सदैव दक्ष पाहत राहा बीबीएल मराठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकताच मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी दौऱ्याचे आयोजन केले होते दरम्यान कोलाड इंदापूर मानगाव या ठिकाणची पाहणी झाल्यानंतर त्यांना लोणेरे महाड दरम्यान खड्डे असलेल्या वापरातील रस्त्यावरून न घेऊन जाता त्या परिसराची पाहणी न करता टेम टेमपाले या पर्यायी पुलावरून नेण्यात आले मुख्यमंत्र्यांनाच महामार्गावरील खड्डे दाखवले नाहीत मुख्यमंत्र्यांची चक्क दिशाभूल केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी रायगड प्रेस क्लबने केली आहे तशा आशयाचा तक्रारी अर्ज रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष मनोज खांबे यांनी गोरेगाव पोलीस ठाण्यात दाखल केला आहे संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांनी महामार्गाच्या पाहणी दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केली आणि के गेली चौदा वर्ष खड्ड्यातून प्रवास करणारा कोकणवासी जनतेची क्रूर चेष्टा केली असल्याने दिशाभूल केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करा असे रायगड प्रेस क्लबने दिलेल्या तक्रारीत आपले म्हणणे मांडले आहे सव्वीस ऑगस्ट ना रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या महामार्गाची पाहणी केली त्यापूर्वी त्यांनी असा इशारा दिला होता आदेश दिले होते की म मी पाहणी करणार आहे आणि या त्याआधी दहा ऑगस्ट च्या आधी या रस्त्याच्या डागडुजी पूर्णपणे झाली पाहिजे खड्डे भरून झाले पाहिजेत मात्र सव्वीस तारखेला मुख्यमंत्र्यांचा दौरा सुरू झाला तरी प खड्डे बुजवले नव्हते ज्यावेळा त्यांचा दौरा आला तेव्हा रात्रीचा युद्धपातळीवर काम ख खड्डे भरण्याचं सुरू केलं आणि त्यानंतर मुख्यमंत्री सकाळी ज्या स रस्त्याची पाहणी करायला आले त्यावेळी माणगाव तालुक्यामधील जे रा लाखपाले आहे हे जे गाव लाखपाले आहे या ठिकाणी प्रचंड ख खड्डे पडलेले आहेत कोकणवासीय याच ह्या खड्ड्यातून प्र रोज प्रवास करीत असतात आणि जो क कडेला जो उड्डाणपूल आहे तो अर्धवट स्थितीत आहे आणि या उड्डाणपुलावरून मुख्यमंत्र्यांना हे महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी घेऊन गेले त्यांच्या जवळजवळ दीडशे गाड्यांचा ताफावरून घेऊन गेले कारण त्यांना हा हे खड्ड्याचा मार्ग दिसू नये म्हणून मनुन। आणि म्हणूनच मी रायगड प्रेस क्लबचा अध्यक्ष म्हणून मी त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे पोलिसांकडं की मुख्यमंत्र्यांची याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे आणि शिवाय यांची कोकणवासियांची चेष्टा केलेली आहे त्यामुळं संबंधित ठेकेदार आणि महामार्गाचे अधिकारी यांच्यावर हा गुन्हा दाखल करावा अशी मागणीचं आणि तक्रार अर्ज मी आज गोरेगाव पोलिस ठाण्यात दिलेला आहे आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष